की पहिल्याच मैदानामध्ये आम्ही तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पहिल्यांदाच पळालोय आणि पहिल्यांदाच पेडगावमध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालात राहिलो.
बिनजोड वगैरे तिकडे किती झाले
बिनजोडमध्ये 36 बिनजोड विदाऊट न हरता केलेला आहे.
तुम्हाला?
ही कॉपी जी आहे, ही जी मोठा सोन्या जो आहे सोनारपाड्याचा, त्याच जातीतली ही, म्हणजे सेम सोनारपाड्याच्या सोन्याचीच हे जात आहे.
हा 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 हा
आणि जो खुटारीचा सोन्या आमच्याकडे मुंबईला पळतो ती जातीमधनं नंदन आमचं आवर्जून पेडगावला येतो, कारण हे जनतेने ह्या मैदानाला सन्मान दिलेला आहे हिंदकेसरीचा, त्याच्यामुळे आम्ही इथे आवर्जून येतो.
हा. नक्कीच
मागच्या वेळेस आणि आम्ही एकदा पावसाळा सुरू झाला की 21 तारीख आणि 22 तारीख कधी येते ही वाट पाहत असतो आम्ही.
मित्रांनो, हिंद केसरीचा मान सन्मान आणि गुलाल बघू शकता. आता बोलता बोलता चर्चा झाली की माझी पिकअप सुद्धा हिंद केसरी झाली, म्हणजे एक वेगळाच आनंद आहे. ज्यांची गाडी आहे त्यांना सुद्धा वाटलं तुमची गाडी का? <laughs> गाडी आज गाडीपासून सुरुवात तुमच्याकडे येतो. गाडी आज तुमच्या गाडीवरती हिंद केसरीचा गुलाल पडला, काय आनंद आहे?
सर्वात जास्त अभिनंदन झालं आम्हाला. आज आम्हाला 7 नंबर मिळाला, गुलाल आम्हाला हिंदकेसरीमध्ये पहिल्यांदा मिळाला.
नक्कीच बघा, एक गाडीवरती जरी गुलाल पडला तरी तो हिंद केसरीचा असतो. मुंबईकर दिसतात सगळी, बिनजोडला खेळणार आहेत, परंतु आज घाटावरती येऊन या पेडगावचं हिंद केसरी भल्या भल्यांना मिळत नाही आणि या हिंद केसरीच्या मैदानामध्ये फायनल राहण्याचं काम यांना केलेलं आहे. तुम्ही बक्षिसं बघू शकताय. आणि आपल्या बरोबर दादा आहेत. दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ दत्तात्रय पाटील आणि आमची गाडी ओम श्री चैतन्य कानिफनाथ प्रसन्न ईगल ग्रुप 2277 भार्गवी सोमनाथ पाटील या नावाने पळते.
आज म्हणजे माझ्या मते घाटावरती पहिल्यांदाच तुम्ही तीन फेऱ्याला पहिल्यांदाच.
तीन फेऱ्याला आमचा नंदी पहिल्यांदाच आलाय.
हा, नाव काय बैलाचं?
आणि नंदन.
हा, आणि याचं नाव काय?
पाखऱ्या.
पाखऱ्या.
71 71. आणि हा नाशिकचा आहे आणि हा मुंबईचा टिटवा.
तो कुठला आहे? हा, आणि आज काय आनंद काय?
आनंद तर गगनाला मावत नाही असाच आनंद आहे, कारण आमचं जसं क्रिकेटच्या मैदानात लॉर्ड्स हे हिंद आपलं पंढरी समजली जाते, तसं शर्यत क्षेत्रामध्ये पेडगाव हे पंढरी समजली जाते.
हा, पंढरी समज.
आणि ह्या मैदानामध्ये बऱ्याचशा जणांच्या म्हणजे सगळ्यांच्या ज्या जो शर्यत क्षेत्रामध्ये येतो त्याचं स्वप्नच असतं की पेडगाव मैदानामध्ये आपण जनतेच्या मनातील हिंदकेसरी मैदानामध्ये आपण गुलालात राहावं.
आता मुंबईला आपण एखादी बिनजोड केली तरी खुश होता, परंतु 10 10 10 30 गट तुम्हाला पळायला लागतं तेव्हा हिंद केसरी होत.
हो नक्कीच. तिकडच्या जो आपला गुलाल असतो बिनजोडचा, तिथे एकाच एक गाडी असते आणि इथे 10 एक गाडी असते. त्या आनंदापेक्षा हा आनंद खूप मोठा असतो.
आणि आता नाव अजरामर राहणार की पेडगावचं आम्ही तुम्ही छाती ठोकून सांगणार.
नक्कीच नक्कीच नक्कीच. छाती ठोकपणे आम्ही सांगू शकतो की पहिल्याच मैदानामध्ये आम्ही तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पहिल्यांदाच पळालोय आणि पहिल्यांदाच पेडगावमध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालात राहिलो.
बिनजोड वगैरे तिकडे किती झाले?
बिनजोडमध्ये 36 बिनजोड विदाऊट न हरता केलेल्या आहेत आणि पहिल्यांदाच आम्ही घाटावर आलो आणि गुलालात राहिलो.
आणि आता आदत मध्ये माप सुद्धा भरपूर मोठं आहे.
खूप मोठा आहे.
नक्कीच तुम्हाला हा
ही कॉपी जी आहे, ही जी मोठा सोन्या जो आहे सोनारपाड्याचा, त्याच जातीतली ही म्हणजे सेम सोनारपाड्याच्या सोन्याचीच हे जात आहे.
हा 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 हा
आणि जो खुटारीचा सोन्या आमच्याकडे मुंबईला पळतो ती जातीमधनं नंदन आमचं कोण.
हा नक्कीच तुमचं अजून नाव करू. आणि आता काय नाव बैलानं केलं नाही केलं, एवढं मोठं नाव केलं.
नाही, ह्या मैदानामध्ये आमची अपेक्षा, आम्ही इकडे आम्ही येत नाही, आमचा बिंजोडचाच खेळ आहे, फक्त आम्ही पेडगाव पुरता येतो.
हा हा
मागच्या वर्षी पण आमचे 2 खोंड आले होते, आदतमध्येच होते. आम्ही आदत आदतचीच गाडी पळवली होती, दोन्ही गटपात झालेले. पण तेव्हाच आमचं स्वप्न होतं की आम्ही हिंदकेसरी व्हावं, पण तेव्हा ते राहिलं आमचं स्वप्न, पण यावेळेस नंदनने ते पूर्ण केलं.
नक्कीच बघा, त्यांना सांगितलं कुठल्या मैदानाला येत नाही पण पेडगावच्या मैदानाला येतो. एक मान सन्मान या मैदानाला आणि यांना मैदान एक मालकांसाठी घेतात, गोरगरीब सर्व मालकांसाठी, आणि ते मैदान करून दाखवलं.
हो नक्कीच. हे मैदान जे बोलतात ना की हिंदकेसरी मैदान, पुसेगाव कोरेगाव हे हिंदकेसरी मैदान आहेत, पण आम्ही तिकडे येतच नाही, पण आवर्जून पेडगावला येतो, कारण हे जनतेने ह्या मैदानाला सन्मान दिलेला आहे हिंदकेसरीचा, त्याच्यामुळे आम्ही इथे आवर्जून येतो.
हा
मागच्या वेळेस आणि आम्ही एकदा पावसाळा सुरू झाला की 21 तारीख आणि 22 तारीख कधी येते हे वाट पाहत असतो आम्ही.
नक्कीच एक बैल पळून चालत नाही. बैल बघा दिसायला मूर्ती कुणी म्हणणार नाही. आपल्या इकडे अवताला सुद्धा ह्याच्यापेक्षा म्हणजे अवताच्या बैलासारखा दिसतोय. थोडस दादा त्याला असं सोडा, अवताच्या बैलागत दिसतोय, परंतु जबरदस्त. आज तुम्ही गट किती किती नंबर गटात होते?
आज आम्ही गट नंबर 9 मध्ये तास नंबर 7 वर पळालो. आणि ह्या मैदानाचं याचं पाखऱ्याचं वैशिष्ट्य असं सांगेल की आमची काल पण आमची घरची गाडीच पळाली, पाखऱ्या आणि गोकुळ.
काल दोन फेरे पळाला.
काल पण 2 फेरे पळाला होता. सेमीला आमची गाडी 2 नंबरला उतरली काल. बैलाचं थोडं पायाला हे झालं तरी पण 2 नंबरला उतरली. आणि काल 2 फेरे पळून आज परत 3 फेरे पळालाय.
बघा मित्रांनो, बैलाचं काय वैशिष्ट्य असेल, बैल दिसायला कसा दिसतोय. तुम्हाला आता पायरा बिनजोड लावायचे म्हटलं तर ह्याच्यावर बिनजोड कोणी बी धरल, म्हणजे दिसण्यावरनं सांगतो. हा हा
नाही, नाशिक भागात टॉपला कोण नाही बिनजोड.
नाशिक भागात बिनजोड
नाही नाही, मी सांगतो दिसण्यावरनं. हा, परंतु त्यानं बाप काम करून दाखवलंय. 5 फेरं पळून आज मित्रांनो हिंदकेसरी पेडगावच्या मैदानाला राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. बोलताय बघा, आपण दादांचं घेतलं थोडस, काय आजचा आनंद काय?
नाही, आनंद वेगळाच आहे. काल दोन फेरे पळून या दादांना सांगितलं गट पास केला, गाडी आज 100% गुलाल करणार. गाडीला स्पीडच अशी लागली होती, गटच गाडीने 3 ते 4 चकड्यात गट पास केला होता.
तुमच्याकडे 3 फेऱ्याला पळते का? नाही
नाही, 3 फेऱ्याला आम्ही त्याचे 4-5 गुलाल घेतलेले, पण आम्ही नाशिकमध्ये घोडाबैलमध्ये पळतो.
हा, घोडा बैल मध्ये पळतोय, टॉपला पळतोय.
हो, टॉपला पळतो.
किती फायनल वगैरे तिकडे काय?
तिकडं म्हणजे बिनजोड म्हणजे गाडीच मारेल नाही होती. एक गाडी मिळली त्या दिवशी आमच्या चुकीने का घोडा आम्हाला कमी पडला, त्या तेवढी एक चूक झाली, ती चूक आम्ही लवकरच एक सावरू, काही विषय नाही.
हा हा, नक्की शुभेच्छा मित्रांनो. बघा बैलाची जात गोत नसते, बैल एकदम साधा आहे. पोळी बघा किंवा सगळ्या गोष्टी बघा, इकडून थोडस दाखवा. बैल तुम्ही म्हणणारच नाही, परंतु आज जबरदस्त असं काम केलंय. आदत बच्चा आहे परंतु बैलापेक्षा मोठा दिसतोय. आणि येणाऱ्या काळात पलीकडचा बैल त्यांना सांगितलं सोनारपाड्याचा सोन्या त्या तोडीत होणार आहे. आणि त्याची शरीर यष्टी, त्याची उंची, सगळ्या गोष्टी तशाच आहेत. असू द्या, जास्त वेळ नको हे करायला.
मारत नाही ना?
ही आमच्या पूर्ण टीमची मेहनत आहे. ईगल ग्रुप 2277ची मेहनत आहे. नंदन आदात ठेवण्यासाठी आम्ही इतकी मेहनत घेतली होती आणि आमच्या ग्रुपने इतकी मेहनत घेतली होती. आमचा नंदन बिंजोडला टॉप मध्ये पळतो, तरी सुद्धा आम्ही शेवटचे 2 महिने फक्त पेडगाव मैदान खेळण्यासाठी, का तर त्यांनी दात गाळू नये, त्याला जास्त त्रास होऊ नये म्हणून 2 महिने आम्ही त्याला पूर्ण थांबवलं होतं. की हा, त्याचं माप पण पूर्ण झालंय.
त्यामुळे माप सुद्धा पूर्ण झालंय त्याचा.
आज उद्या पण त्यांनी दात गाळला तरी आम्हाला काहीच आता हरकत नाही.
मित्रांनो, पुढच्या पेडगावच्या मैदानात बैल बघण्यासारखा होणार आहे जबरदस्त. आणि सर्व ही मंडळी यांच्यामुळेच ही बैलगाडी शर्यत असते. एका एकट्या दुकट्यानं बैलगाडी शर्यत होत नाही. गाडी कोणी आणली आज आपली? प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर. त्यांना आज गाडी हाणली आणि आज हिंद केसरीचा मान मिळवला. अभिनंदन तुम्हाला, पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा. बघा, दोन्ही बैल तुम्हाला मोकळी सोडून दाखवली. पाच फेरं पडले ती म्हणून वाटतंय का? <laughs> एकदम फ्रेश मध्ये आहेत. आणि पिकअप वरती पण दोन्ही गुलाल टाकलेला आहे.